मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत. होळी दहनाचा कार्यक्रम चालू असतानाच गौरी म्हणजेच आपली नित्या ही गौरी होळीची पूजा करण्यासाठी जाते व होळीची पूजा केल्याच्या नंतर ती हात जोडून म्हणत असते, जे काही मी चुकीचे निर्णय घेतले त्या होळीमध्ये त्या चुकीच्या निर्णयाची राख होऊ देत असं म्हणतच तर जयदीपसुद्धा तिथे असतो म्हणजेच अधिरा. तर इकडे शालिनी ही आगीसमोर बसलेली असते आणि विचार करत असते, मी या आगीमध्ये सर्वांना राख करून टाकलं आहे, मग मला या आगीची भीती का वाटत आहे आणि मला असं हुरहुर का वाटत आहे असं म्हणत असते. तर आगीमध्ये एकदम भडका उठते आणि त्याच्यामध्ये तिला गौरी दिसते. तर गौरीला बघून शालिनीच्या पायाखालची तर जमीनच सरकते आणि शालिनी ही खूपच घाबरत असते. तर शालिनीला गौरी बोलताना दिसत असते आणि गौरी शालिनीला असं म्हणत असते, आता हीच आग तुझी राख करणार आहे. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब.